दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ कोटी थरारी, जनावाक्य नेमस्त हे सत्य मानी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. जय श्रीराम. रामदास स्वामींनी त्यांच्या श्लोकामध्ये या कोदंडधारी रामाचं वर्णन केलंय. नाशिकमध्ये जेव्हा आपण प्रभू रामचंद्रांच्या मंदिरांचा इतिहास बघतोय तेव्हा अतिप्राचीन जरी नसलं तरी एक प्रमुख मंदिर म्हणून आपल्याला भोसला मिलिटरी स्कूलच्या प्रांगणातलं आणि या संस्थेने उभं केलेलं हे कोदंडधारी रामाचं मंदिर बघावं लागतं. या कोदंडधारी रामाची खूप खास वैशिष्ट्ये आहेत आणि ती आपण जाणून घेऊयात संकेतजींकडनं.
नमस्कार.
नमस्कार संकेतजी, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही काय संस्थेत कार्यभार सांभाळताय?
येस. हो. सर्वप्रथम तुमचं रामभूमीत सहर्ष स्वागत आहे. आणि माझं नाव संकेत कपोले, मी कार्यालय अधीक्षक, ऑफिस सुपरिटेंडंट म्हणून काम करतो भोसला भवनमध्ये, संस्थेच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये.
जेव्हा आपण म्हणतो की आपण आलोय त्या भोसला मिलिटरी स्कूलच्या प्रांगणात, म्हणजे सेंट्रल हिंदू मिलिटरी एज्युकेशन सोसायटीच्या प्रांगणात, तर तेव्हा हे जाणून घ्यायला हरकत नाही की या पूर्ण प्रांगणाला रामभूमी असं म्हटलं जातं. ही रामाची भूमी असंच नामकरण इथे असलेल्या सगळ्या शैक्षणिक संस्थेच्या प्रांगणाला दिलं जातं. इथे असलेला विद्यार्थी याला रामदंडी म्हटलं जातं. आणि हे आत्तापासून नाही, तर जेव्हा डॉक्टर मुंजेंनी ही संस्था स्थापन केली आणि इथे ही शैक्षणिक संस्था आणली, त्यांचा उद्देश खूप सरळ होता. स्वातंत्र्यपूर्व काळात उभी राहिलेली ही संस्था आणि त्यामुळे मुलांना योग्य प्रशिक्षण देऊन त्यांनी सैन्य दलात भरती व्हावं, भारताचं सामर्थ्य वाढवावं आणि पुढे स्वतंत्र भारतासाठी योगदान द्यावं हा उद्देश घेऊन ही रामभूमी साकारली गेली आणि हे रामदंडी तयार होत गेले. कोदंडधारी रामाचं मंदिर इथे उभं करायचं ठरवलं या प्रांगणात, तर अर्थात ही जागा निवडली गेली आणि या जागेचं भूमिपूजन जे केलं ते श्री जयेंद्र सरस्वती शंकराचार्य हे कांची कामकोटी मठाचे शंकराचार्य होते आणि त्यांच्या हस्ते हे भूमिपूजन झालं. कालांतराने प्राणप्रतिष्ठा झाली आणि मग पुढे सभामंडपाचंही उद्घाटन झालं. जी रामभूमी आहे तिथे अर्थातच रामाचं मंदिर हे कालांतराने का होईना पण आलं. संकेतजी, ही सगळी पार्श्वभूमी असताना की ही रामभूमी आहे, इथे शिकणारा विद्यार्थी हा रामदंडी आहे, आणि मग रामाच्या मंदिराची संकल्पना कशी झाली?
हो.
रामाच्या मंदिराची संकल्पना अशी की त्यामध्ये मुळात जसं आपण नमूद केलं की धर्मवीर डॉक्टर बाशी मुंजे यांनी संस्था स्थापन करताना प्रभू श्रीराम यांना प्रेरणादायी स्थान किंवा या संस्थेतले पदाधिकारी झाले, विद्यार्थी झाले, या सगळ्यांना प्रभू श्रीरामाचं प्रेरणा, प्रभू श्रीरामांकडून प्रेरणा मिळते असं जेव्हा नमूद केलं, तर त्यानंतर संस्थेचे जे माननीय तत्कालीन पदाधिकारी होते त्यांनी असा विचार केला की या रामभूमीमध्ये योग्य ठिकाणी योग्य स्थानी आपण प्रभू श्रीरामांना काय म्हणतात स्थापन करावं.
स्थापन करावं. बरोबर आहे. मग हे स्थापन करताना आता जिथं असे विद्यार्थी तयार होत आहेत की जे बलाढ्य सामर्थ्य भारताचं वाढवणार आहेत, तर त्यामुळे आदर्श हा निश्चितच योद्धा रामाचा आहे, आदर्श हा निश्चितच एक क्षत्रिय रामाचा आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला दिसतीये ही कोदंडधारी रामाची मूर्ती.
हो, नक्कीच नक्कीच. हो हो, Yes yes.
कोदंड हे आपल्याला पुराणात असं सांगितलं गेलंय की प्रभू रामचंद्रांचं हे आयुध होतं. हे जे धनुष्य बांबूचं बनवून दिलं होतं प्रभू श्रीरामांना, ते अगस्ती ऋषींनी बनवून दिलं होतं. बांबूचं धनुष्य ते कधीही मोडू शकतं, त्याच्यामुळे त्याला एक वेगळं वरदान दिलं होतं, कारण की ते प्रभूच्या हातात राहणार होतं. ते वरदान असं होतं की या धनुष्यातनं जो बाण सुटेल तो अर्थात त्याच्या नेमावरच जाईल, तो बाण वाया जाणार नाही, असं वरदान असलेला हा कोदंडधारी राम. जे काय सगळ्या वाईटाचा नायनाट आहे, जे काय सगळं क्रूर आहे त्याचा नायनाट आहे, राक्षसांचा वध आहे, रावणाचा वध आहे, तो या आयुधाने, या त्याच्या धनुष्याने केलेला आहे. इथे असं म्हटलं गेलंय पुराणात की जरी का राम हा कोदंडधारी आहे तरी तो विवेकी आहे. तो बाण कुठे वापरायचा कुठे नाही वापरायचा याचा संयम, याचा विवेक हा निश्चितच प्रभू श्रीरामांकडे होता. आणि म्हणून कोदंडधारी जरी असला, आयुधधारी जरी असला तरी तो विवेकी पण आहे आणि म्हणून तो एक आदर्श या विद्यार्थ्यांना आणि सगळ्या समाजाला पुढे आहे. असा एक विवेकी राम, असा एक आयुधधारी राम जेव्हा आपण या प्रांगणात आदर्श म्हणून उभा करतोय तर त्याची एक वैशिष्ट्यरित्या रचना केली गेली, ती काय होती?
रचना अशी होती की स्वातंत्र्यपूर्व काळात धर्मवीर डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे यांनी ह्या देशातल्या काही तरुण आणि तरुणींना स्वातंत्र्यपूर्व काळात सैनिकी प्रशिक्षण देण्याचं ठरवलं आणि त्यामध्ये त्यासाठी सुरुवात केली. हे प्रशिक्षण देताना जे रायफल शूटिंग केलं जायचं, कारण तेव्हा स्वातंत्र्यपूर्व काळातली काही विशिष्ट गरजा होत्या, त्यानुसार त्यांनी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना प्रशिक्षण दिलं. तर त्या ज्या रायफल शूटिंगच्या दरम्यान ज्या गोळ्या झाडल्या जायच्या प्रशिक्षणासाठी, तर त्या गोळ्यांचं जे काडतूस राहतं, ज्याला आपण शेल म्हणतो, तर त्या शेल्सपासून ही मूर्ती घडवण्यात आलेली आहे. हे त्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे.
वैशिष्ट्य आहे. अतिशय सुबक अशी मूर्ती आहे. ही मूर्ती घडवली कोणी?
ही मूर्ती घडवली आहे कैलासवासी सदाशिवराव साठे जे कल्याण स्थित होते त्या काळी, त्यांनी ही मूर्ती घडवली आहे. संस्थेच्या माननीय पदाधिकाऱ्यांनी तेव्हा त्यांच्याकडून घडवावी अशी त्यांना विनंती केली.
तुम्ही जर का जवळून या मूर्तीला बघितलं तर ती सालंकृत आहे. प्रभूच्या डोक्यावर एक मुकुट आहे आणि हातात धनुष्य आणि बाण असा आहे. राम हा राजा आहे, प्रजेचं रक्षण करणारा आहे, त्याच्यामुळे तो मुकुट त्याच्या डोक्यावर शोभून दिसतो आणि राजा असल्याने तो सालंकृत आहे, कारण की त्या आधिपत्यामुळे त्याच्या आधिपत्याखाली होणारं हे राज्य आणि प्रजा जिच्या कल्याणासाठी तो उभा आहे हेच दर्शवणारी ही मूर्ती. संकेतजी, हे जेव्हा मंदिर या प्रांगणात बांधलं गेलं तर आपल्याला दिसतंय की काही दूर तिकडे मारुतीची सुद्धा, हनुमानाची सुद्धा मूर्ती आहे.
हो हो,
म्हणजे ही प्रथाच आहे, प्रघात आहे की जिथं प्रभू राम उभे आहेत तिथे मारुती हनुमान पण उभे आहेत.
राम आहे. हो.
तर त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
या मूर्तीचं वैशिष्ट्य असं की आपण बघितलं तर प्रभू श्रीरामांची मूर्ती ही काही जमिनीपासून काही अंतरावर वरती आहे आणि हनुमान हे त्यांची जी दृष्टी आहे ही प्रभू श्रीरामांच्या चरणाशी दिसते. तसं आपण बघूच शकतो की हनुमानाची मूर्ती ही थोडीशी खाली आहे आणि प्रभू श्रीरामांची मूर्ती ही जमिनीपासून थोडी वर आहे. हे त्याचं वैशिष्ट्य.
आणि त्याच्यावरती पण एक मूर्ती दिसते आम्हाला.
हो हो, ते वैशिष्ट्य असं की हनुमानाच्या मंदिराच्या वरती भारत मातेचं मंदिर आहे. हे सुद्धा एक वेगळं वैशिष्ट्य आहे जे दुर्मिळ असतं बघण्यासाठी.
अर्थातच हे प्रांगण जे आहे हे मिलिटरी एज्युकेशन सोसायटी आहे की जिथे तुम्हाला आपले जे सशस्त्र दल आहे त्याच्या भरतीसाठी म्हणून विद्यार्थ्यांना तयार केलं जातं. त्याच्यामुळे भारत मातेचा विचार हा प्रथम येतो आणि म्हणूनच या प्रांगणात, या मंदिरात भारत मातेलाही वंदन केलं जातं आणि म्हणून तिथे उभी असलेली भारत मातेची मूर्ती, ती भारत माता प्रभू रामचंद्रांकडे तोंड करून उभी आहे, तिच्या खाली मारुती हा दास म्हणून उभा आहे आणि त्याची नजर ही श्रीरामांच्या चरणांवर पडते. ही अशी योजना करून हे मंदिर 1984 मध्ये बांधलं गेलं. तर आता याचा नित्यक्रम कसा असतो, इथे काय काय तुम्ही सेवा होते?
हो, प्रभू श्रीरामांच्या मंदिरासाठी संस्थेद्वारे एक पुजारी गुरुजी असतात जे दररोज सकाळी आणि सायंकाळी विशिष्ट वेळेत उपस्थित असतात. त्यामध्ये रोजची आरती ही नित्यक्रमाने होतच असते. त्याचसोबत इथे जे रामभूमीमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत, ज्यांना आपण रामदंडी असं संबोधतो, तर हे जे निवासी रामदंडी आहेत जे सैनिकी प्रशिक्षण घेत आहेत, त्यामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी असे दोन्ही असतात. तर ते एका विशिष्ट त्यांचं वेळापत्रक असतं, त्यानुसार ते इथे येतात. या परिसरात येऊन रामरक्षा म्हणणं सायंकाळच्या वेळी, प्रभू श्रीरामाचा नामाचा गजर करणं, या सगळ्या गोष्टी नित्यक्रमाने सुरू असतात. त्याचबरोबर रामनवमीच्या निमित्ताने विशेष उपक्रम होतात. दसऱ्याच्या दिवशी, गुढीपाडव्याच्या दिवशी विशेष उपक्रम होतात.
निश्चितच ज्या भूमीमध्ये हे एवढं मोठं प्रचंड ऊर्जास्थान आहे, ती ऊर्जा घेण्यासाठी, ती प्रेरणा घेण्यासाठी म्हणून विद्यार्थी सायंकाळच्या वेळेत इथे येतात. ही जशी रामाची मूर्ती तुम्हाला दिसतीये, शेजारीच एक भोगमूर्ती पण दिसतीये. त्याच्यामुळे सगळी पूजा अर्चांचे जे विधी आहेत ते त्या भोगमूर्तीवर होत असतात. शंख आहे, घंटा आहे, गणपती आहे आणि इथे खाली देवाच्या चरणाखाली सुद्धा हनुमान, मारुती यांची मूर्ती आपल्याला दिसते. सुंदर असं हे शिल्पकौशल्य आणि एक शिल्पशास्त्र असं डोक्यात ठेवून ही मूर्ती घडवलेली आपल्याला दिसते. हे ऊर्जास्थान आहे आणि त्यामुळे अर्थातच प्रभू रामचंद्रांची ऊर्जा ही सगळ्यांना मिळो हीच प्रार्थना आपण इथे करतो. बळे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी, पुढे मानवा किंकरा कोण केवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. जय श्रीराम.